नमस्कार, Vidarbh Nandan मध्ये आपले स्वागत आहे. रेती तस्करीचे वाढते प्रमाण महसूल खात्याला हलाखीचे झालेले आहे. महसूल विभागातील राजस्व अधिकारी हे अनेक कामांनी व्यापलेले असून दिवसभर कार्यालयीन कामे करून थकलेले दमलेले कर्मचारी अधिकारी महसूल गौण खनिज साठा रात्रीला चोरणाऱ्या तस्करांना अटकाव करण्यास असमर्थ ठरीत असल्याने चोरांना मोकळे रान झालेले आहे. यातच पंधरा एप्रिलच्या रात्री गस्तीवर असलेल्या मौदा डीबी पथकाला गुप्त सूत्राद्वारे मिळालेल्या माहितीच्या आधारे चिचघाट येथील कन्हान नदीच्या पात्रातून अवैधरित्या रेतीची चोरी करणारे जेसीबी मशीन व दोन ट्रकचे चालक व मालक यांना मौदा पोलीस स्टेशनचे डीबी पथकाने ताब्यात घेतलेले आहे व त्यांच्याकडून एक दहा चक्का टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक एम एच झिरो सहा एक्यू चौवेचाळीस पंचवीस किंमत तीस लाख रुपये सह डाल्यात अंदाजे पाच ब्रास रेती किंमत पंचवीस हजार रुपये, तर दुसरा दहा चक्का अशोक लेलँड कंपनीचा ट्रक क्रमांक एम एच चाळीस बी एल चौवेचाळीस छप्पन किंमत तीस लाख रुपये व अवैध उत्खनन करून साठवून ठेवलेली अंदाजे पंधरा ब्रास रेती किंमत पंच्याहत्तर हजार रुपये आणि एक जेसीबी मशीन क्रमांक एम एच चाळीस सी ए एकोणचाळीस पंचावन्न किंमत पंचवीस लाख रुपये असा एकूण शहाऐंशी लाख रुपयाचा मुद्देमाल मोक्यावरून जप्त करून ताब्यात घेतलेला आहे. प्रकरण असे की चिचघाट येथील कन्हान नदीच्या पात्रातून ट्रॅक्टरद्वारे रेतीच्या अवैधरित्या उपसा करून नदीकडे जाणाऱ्या पांदन रस्त्यावर साठा करून ठेवल्याची माहिती मौदा डीबी पथकाला मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक सारिन दुर्ग यांना सूचना केली. निरीक्षकांनी कारवाईचे आदेश देताच डीबी पथकातील पोलीस उपनिरीक्षक महेश बोतले, पोलीस हवालदार संदीप कडू, रुपेश महादुले, पोलीस नाईक दीपक दरोडे यांनी पंधरा तारखेच्या पहाटे रेड केली असता सदर नमून जेसीबीच्या सहाय्याने रेती ट्रक मध्ये भरताना आढळून आले. पोलिसांना पाहता चालक वाहक हे मोक्यावरून पळून गेले. घटनेची माहिती कुही तहसीलदार अरविंद हिंगे यांना देण्यात आली व पळून गेलेले आरोपी आदेश राजहंस तळेकर वय चोवीस वर्ष, राहणार जापेगडी, तालुका कुही, जिल्हा नागपूर, निर्धन खुशाल निंबार्ते वय छेचाळीस वर्षे, राहणार मांढळ, तालुका कुही, जिल्हा नागपूर, यादवराव भगवान वाडीभस्मे वय सदोतीस वर्षे, राहणार खरबी, तालुका कुही, जिल्हा नागपूर, रुपेश श्रावण मारबते वय पस्तीस वर्षे, राहणार पचखेडी, तालुका कुही, जिल्हा नागपूर, निकेश धनराज दुधपचारे वय पंचवीस वर्षे, राहणार चाफेगडी, तालुका कुही, जिल्हा नागपूर यांना अटक करून यांच्यावर चोरीसह महसूल विभागांतर्गत अवैध गौण खनिज उत्खनन कलम नवे कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाई नागपूर ग्रामीण एस पी हर्ष पोद्दार, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ व उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर संतोष गायकवाड यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली.